कोल्हापुरात रंगला आजरेकरांचा स्नेह मेळावा...गडकरी सभागृहात 3 तास चाललेल्या या मेळाव्यात आजरेकर गावाकडच्या आठवणीत रमले. आमदार जयश्री जाधव यांच्या प्रमुख उपस्थितीत झाला कार्यक्रम. कोल्हापूर इथं वास्तव्य करणाऱ्या आजरेकरांचा स्नेह मेळावा गडकरी सभागृहात पार पडला. सुमारे 3 तास चाललेल्या या मेळाव्यामध्ये मूळचे आजरेकर गावाकडच्या आठवणींमध्ये रंगून गेल्याचं पाहायला मिळालं. आजरा तालुका रहिवासी संघाच्या वतीनं या स्नेह मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी गोकुळचे माजी अध्यक्ष रवींद्र आपटे होते, तर आमदार जयश्री जाधव यांची प्रमुख उपस्थिती होती. समीर देशपांडे यांनी प्रास्ताविकामध्ये आजरा तालुक्यातून कोल्हापुरात येऊन विविध क्षेत्रात उत्तम पद्धतीनं कार्यरत असणाऱ्यांचं संघटन व्हावं यासाठी या संघाची स्थापना करण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी बोलताना आमदार जयश्री जाधव म्हणाल्या, आजरेकरांचा कोल्हापुरात मेळावा ही कल्पनाच मला आनंद देऊन गेली. आज इथं आल्यानंतर अनेक वडीलधारी मंडळी, गावातील गल्लीतील मैत्रिणी भेटल्या. या स्नेह मेळाव्यामुळे मनाला आनंद मिळाला, अनेक आठवणींना उजाळा मिळाला. चंद्रकांत जाधव यांच्याशी लग्न झाल्यानंतर पहिल्यांदा एवढ्या मोठ्या संख्येनं आजरेकरांना भेटता आलं याचं समाधान लाभल्याचं त्यांनी सांगितलं. रवींद्र आपटे म्हणाले, आजरा तालुका रहिवासी संघ गेली काही वर्ष अशा पद्धतीनं मेळावे घेतोय, ही अनुकरणीय बाब आहे. यावेळी मान्यवरांच्या हस्ते गनी आजरेकर, अथर्व शुगर्सचे चेअरमन मानसिंग खोराटे, मूळचे हातिवड्याचे असलेले माजी अभियांत्रिकी विभाग प्रमुख डॉक्टर बाबुराव कुंभार आदींचा सत्कार करण्यात आला. यावेळी कार्यक्रमासाठी सहकार्य करणाऱ्या डॉक्टर JP Naik पतसंस्थेचे अध्यक्ष डॉक्टर शिवशंकर उपासे, गोरे क्लासेसचे गोरे, रमेश इंगवले, अमृत देसाई, चंद्रशेखर बटकडली, सुवर्णा काळे यांनी मनोगत व्यक्त केली. शुभदा कामत यांनी सूत्रसंचालन केलं, तर प्राचार्य जॉन डिसोजा यांनी आभार मानले. सौम्या तिरोडकर, महेश टोपले, शैलेश बांदेकर, महेंद्र कुरुंदकर, स्नेहम कामत, स्नेहल करंडे, इस्माईल पठाण यांनी कार्यक्रमाचं संयोजन केलं.